1 किलो गाजरचा हलवा बनवत असाल तर गाजर किसायचीही गरज नाही किंवा 1 ते 1.5 तास शिजवायचीही गरज नाही. खूप कमी वेळामध्ये झटपट असं प्रेशर कुकरमध्ये आज आपण स्वादिष्ट गाजरचा हलवा बनवणार आहोत. आणि या गाजरच्या हलव्यामध्ये थोडाही मावा वापरणार नाही आहोत, त्याचबरोबर मिल्क पावडर किंवा मग खूप जास्त तुपाचा सुद्धा आपण वापर करणार नाही आहोत. एकदम सोप्या पद्धतीने झटपट असं स्वादिष्ट गाजरचा हलवा आज आपण तयार करणार आहोत. आता सध्या हिवाळा सुद्धा सुरू आहे आणि हिवाळ्याचं सीझन म्हटलं की गाजरचं सीझन. हे हलव्याचे गाजर मार्केटमध्ये आपल्याला जागोजागी पाहायला मिळत आहेत. तर ह्याच हलव्याच्या गाजरपासून आपण 1 किलो गाजरचा हलवा तयार करणार आहोत. इथे मी 1 किलो गाजर घेतलेले होते, त्याचा हलवा आज आपण बनवणार आहोत. जास्त मेहनत न घेता एकदम झटपट असा दाणेदार आणि मलाईदार गाजरचा हलवा तयार करूया. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो हलव्याचे गाजर घेतलेले आहेत. हलव्याचे गाजर असे पातळ आणि लांबसर असे असतात आणि भाजीमध्ये जे गाजर घातले जातात ते उंचीला कमी असतात आणि जाडसर असतात. तर आपल्याला हे हलव्याचे गाजर घ्यायचे आहेत. थंडीचं सीझन सुरू आहे आणि मार्केटमध्ये आपल्याला जागोजागी हे पाहायला मिळतात. तर हे लालसर असे आपल्याला बघून घ्यायचे आहेत, जेणेकरून हलव्याला छान लाल रंग येतो. आणि हे हलव्यासाठी वापरले जाणारे गाजर फक्त हिवाळ्यातच मिळतात, कारण त्याचा सीझन असतो आणि ते चवीला गोड असतात. आणि भाजीमध्ये जे आपण वापरतो गाजर वेगळ्या प्रकारचे ते गोड नसतात. तर त्यावरूनच तुम्हाला ठरवायचं आहे, हे अशा पद्धतीचेच तुम्हाला हलव्याचे गाजर घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर आपल्याला हे गाजर सोलून घ्यायचे आहेत आणि सर्व गाजर सोलून झाल्यानंतर त्याचा वरचा जो डेका असतो आणि खालचा थोडा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गाजर स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे गाजर जे आहेत ते कापून घ्यायचे आहेत, न किसता आपण कापून घेणार आहोत. तर आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत लांब लांब आणि जर जाड जाड वाटत असतील तर त्याचे 4-4 तुकडे आपल्याला असे करून घ्यायचे आहेत, म्हणजे गाजर प्रेशर कुकरमध्ये सुद्धा पटकन शिजून जातील. तर इथे मी अशा पद्धतीने सर्व तुकडे करून घेतलेले आहे. तर सर्व गाजर मी अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. सर्व गाजर मी इथे कापून घेतलेले आहेत. आता गाजर हलवा बनवायला सुरुवात करूया. हलवा बनवण्यासाठी कुकरमध्ये 1 चमचा भरून साजूक तूप घालूया. साजूक तूप चांगलं वितळलं की त्यात घालूया आपण कापलेले गाजरचे तुकडे. आता हे गाजरचे तुकडे आपल्याला तुपावर चांगले परतून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनिटसाठी आपल्याला परतायचे आहेत. हलवा तयार करत असताना जर गाजर आपण तुपावर परतला नाही तर त्याची चवच लागणार नाही. तुपावर परतल्यामुळे गाजरच्या हलव्याला छान अशी चव येते, त्यामुळे आपल्याला इथे परतायचे आहेत ते तुकडे. जेव्हा आपण किसून सुद्धा गाजरचा हलवा तयार करतो तेव्हा किस जो आहे तो अगोदर तुपावर परतून घेतो, तशाच पद्धतीने हे तुकडे सुद्धा हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनिटसाठी तुपावर चांगले परतून घ्यायचे आहेत.
फक्त 2 चमचे तूप वापरून आपण हा गाजरचा चविष्ट halwa तयार करणार आहोत. तर 1 चमचा तर आपण अगोदर घातलेला आहे, दुसरा चमचा जो आहे तो आपण नंतर घालणार आहोत. गाजर मी इथे चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपण इथे घालूया दूध. तर इथे मी अर्धा लिटर दूध अगोदर गरम करून ठेवलं होतं, तर त्यातलं मी अर्ध्यापेक्षा कमी दूध घालणार आहे, बाकीचं नंतर घालणार आहे. दूध घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तुम्हाला किती गोड हवे त्यानुसार मी इथे अर्धा कप साखर घातलेली आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आपण नंतर सुद्धा घालू शकलो असतो, पण मी अगोदरच घातलेली आहे, कारण साखर घातल्याने आपण हाय फ्लेमवर विसल दिल्या की लगेच तो दूध फाटतं आणि पनीरसारखं तयार होतं आणि त्याची चव जी आहे ती गाजर हलव्यामध्ये छान येते. इथे मी 4 सिट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आणि आता इथे पाहू शकता दूध छान फाटलेलं आहे आणि ह्यामुळे काय होतं, दुधामध्ये आपल्याला म्हणजेच हलव्यामध्ये आपल्याला मावा घालायची गरज पडत नाही, आपोआपच या पनीरमुळे हलव्यामध्ये माव्याची टेस्ट येते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हाय फ्लेमवरच सिटी घ्यायची आहे तरच दूध असं फाटेल. लो फ्लेमवर तुम्ही सिटी घेतली तर दूध फाटणार नाही. गाजरसुद्धा मस्त शिजलेलं आहे. तर आता आपल्याला मॅशरच्या साहाय्याने हे गाजर जे आहे ते पूर्णपणे मॅश करून घ्यायचं आहे. मॅश करून झाल्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचे आहे. सगळा गाजर मी मॅश करून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, गॅस ऑन करूया आणि उरलेलं दूध जे आहे ते सगळं घालूया आणि भांड्यामध्ये जे दूध लागलेलं आहे त्यातसुद्धा थोडंसं पाणी घालून आपण ते सुद्धा घालून घेऊया. हलव्यामध्ये खूप जास्त तूप किंवा मग मावा आणि मिल्क पावडरचा आपण वापर करणार नाही आहोत, त्यामुळे 1 किलो गाजरसाठी आपल्याला अर्धा लिटर दूध तरी वापरायचंच आहे, तरच गाजरचा halwa चविष्ट होईल. आता आपण दूध मिक्स करून घेऊया या हलव्यामध्ये आणि आपले आवडीचे जे ड्रायफ्रूट्स असतील ते ह्यात घालूया. तर इथे मी काही बदाम आणि काजूचे काप त्याचबरोबर चारुळेसुद्धा घातलेले आहेत आणि आवडीनुसार किशमिशसुद्धा घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. आता आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर हा halwa जो आहे तो सतत परतत राहायचा आहे, सतत मिक्स करत राहायचा आहे जोपर्यंत यातलं दूध जे आहे ते आटत नाही. गाजरचा halwa खाली लागू नये त्यासाठी आपल्याला सतत मिक्स करायचा आहे, नाहीतर खाली लागून जाईल halwa आणि त्याची चव बिघडेल. तर इथे बऱ्यापैकी दूध जे आहे ते आटायला आलेलं आहे. त्यानंतर मी यात घालणार आहे 1 चमचा साजूक तूप आणि 5 ते 6 सालीसकट वेलची मी कुटून घेतलेली आहे ती सुद्धा घातलेली आहे. तर इथे मी halwa थोडासा हलकासा ओलसर ठेवणार आहे, कारण मला तसा आवडतो. जर तुम्हाला तसा आवडत नसेल तर तुम्ही पूर्णपणे halwa जो आहे तो आटवून घ्या. त्यानंतर तूप आणि वेलची पावडर घालून इथे थोडंसं परतून घ्या 1 ते 2 मिनिटसाठी. तर इथे छान मी halwa जो आहे तो आटवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने छान आपला दाणेदार आणि मलाईदार असा गाजरचा halwa तयार झालेला आहे.
जास्त वेळ न लावता एकदम झटपट असं कमी साहित्यांमध्ये आपण गाजरचा हलवा तयार केलेला आहे. गाजरचा सीझन आहे तर तुम्ही सुद्धा या गाजरच्या हलव्याचा आस्वाद नक्कीच घ्या. ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.